सर्व प्रकारचे फ्रॅक्चर्स आणि अस्थिव्यंग उपचार तसेच पुनर्वसन आता संगमनेरच्या राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटलमध्ये. सांधेवात निदान, उपचार, त्याचबरोबर कृत्रिम सांधेरोपण, पाठदुखी आणि मणक्याच्या आजारावर निदान तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी एकमेव हॉस्पिटल म्हणजेच राजूस्कर ॲक्सिडेंट हॉस्पिटल. त्याचबरोबर कम्प्युटरद्वारे नेत्र तपासणी आणि फेको मशीनद्वारे बिनटाक्याची मोतीबिंदू तसेच नेत्रांतर्गत भिंगारोपण शस्त्रक्रिया आणि तिरळेपणावर उपचार तसेच शस्त्रक्रिया करण्यासाठी आजच भेट द्या राजूस्कर I care hospital. अधिक माहितीसाठी संपर्क डॉक्टर प्रमोद राजूस्कर आणि डॉक्टर दीप्ती राजूस्कर. संपर्क 9142121777. राहुरी फॅक्टरी येथील वाणीमळा परिसरामध्ये अज्ञात वाहनाच्या धडकेत पत्रकाराचा मृत्यू झालाय. राहुरी फॅक्टरी येथील सूर्यानगर येथील रहिवाशी मनोज संतुराम हासे यांचा अज्ञात वाहनाच्या धडकेत जागीच मृत्यू झाल्याची घटना बुधवारी 12च्या दरम्यान घडली आहे. राहुरी फॅक्टरी येथील वाणीमळा शिवारामध्ये नगर मनमाड महामार्गावर ही घटना घडली आहे. तर या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त होतीये. पत्रकार मनोज हासे वय वर्षे 42 हे त्यांच्याकडील दुचाकीवरून नगर मनमाड महामार्गावरून चालले होते. तर वाणीमळा पुलावर अज्ञात वाहनानं या दुचाकीला जोराची धडक दिली आणि या धडकेत त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागल्यामुळं मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि जागीच त्यांचा मृत्यू झाला. याचवेळी पारनेर येथील विधानसभा निवडणुकीची ड्युटी करून गणेगाव येथे घरी जात असलेल्या home guard Changdev Kobarne, home guard Satish Kobarne यांनी हासे हे मृत्युमुखी पडल्याचं पाहिलं. त्यांनी तातडीनं रुग्णवाहिका चालक रवी देवगिरे यांना बोलावलं आणि हा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी राहुरीच्या ग्रामीण रुग्णालयात पाठवला गेला.
आज सकाळी अतिशय दुःखद घटना कानावर आली. राहुरी खुर्द येथील मनोज हासे हे तरुण तडफदार पत्रकार एका रस्ता अपघातात राहुरी फॅक्टरीजवळ त्यांचा मृत्यू झाला. या घटनेने संपूर्ण पत्रकारांमध्ये दुःखाची छाया पसरली असून संपादक व पत्रकार सेवा संघटना तसेच राहुरी तालुका पत्रकार, श्रीरामपूर तालुका पत्रकार व सर्वच पत्रकार बांधवांच्या वतीने मनोज हासे यांना आम्ही भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पत्रकारांनी खरोखरच आपलं जीवन जगताना काळजी घेतली पाहिजे. आता रात्री साधारण 12:30 ते 1 वाजता दुचाकीवरून मनोज हासे हे राहुरीकडे आपल्या खुर्च्या सूर्यानगर भागात घराकडे चालले असताना कोणत्या तरी अज्ञात वाहनाने त्यांना धडक दिली अशी माहिती प्राथमिक समोर आलेली आहे. त्यांच्या गाडीचाही पुढचा भाग चक्काचूर झालेला असून त्या अपघातात ते रस्त्याच्या कडेला पडून होते. त्यानंतर या संदर्भात राहुरी फॅक्टरी येथील श्रीकांत जाधव पत्रकार यांनी ती माहिती मिळाल्यानंतर घटनास्थळी जाऊन सदर मनोज हासे यांचा उपचारासाठी प्रयत्न केला, मात्र त्यांचा जागेवरच मृत्यू झाला होता असं वैद्यकीय सूत्रांनी सांगण्यात आलं. खरोखरच पत्रकारांनी रात्री बेरात्री फिरताना काळजी घेतली पाहिजे. स्वतःच्या तब्येतीची व सुरक्षेची काळजी घेणं आवश्यक आहे. रस्ते अपघात प्रचंड वाढले असून कालच राहुरीतील रासने पिता पुत्र पुण्यावरून येत असताना त्यांचा अपघाती मृत्यू झाला. ती घटनाही अतिशय दुर्दैवी आहे. आमचा मनोज हासे हा परिवारातला सदस्य होता. सर्व पत्रकारांना हसून खेळून राहायचा आणि सराला भेटचा अतिशय भक्त होता तो नारायणगिरी महाराजांचा. त्याच्या निधनाने निश्चितच एक चांगला लढाऊ, गरिबीतून लढणारा माणूस आज पत्रकारिता क्षेत्रातून हरपला आहे. खरोखरच ते आम्हाला दुःख झालेलं आहे.
घटनास्थळी राहुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable Pramod Dhakane, Ashok Shinde, Babasaheb Shelke, Pravin Bagul तसेच हॉटेल साई समाधानचे दत्तात्रय दरंदले, राजमुद्रा उद्योग समूहाचे प्रशांत मुसमाडे, पत्रकार श्रीकांत जाधव, मंगेश ढोस, निखिल गोपाळे, अक्षय गाडेकर, पत्रकार शरद पाचरणे, बबन आहेर यांनी मदतकार्य केलंय. या घटनेमुळे परिसरातून हळहळ व्यक्त केली जाते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, ICU, ventilator, pathology lab, X-ray, 24 तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.